पुष्पगुच्छ न आणता त्यांनी वह्यांचा सेट हा मला या ठिकाणी सप्रेम भेट दिला आहे. माझी विनंती आहे की जे अं, ज्यांना कोणाला माझा सत्कार करायचा असेल किंवा वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी जात असताना त्या कार्यक्रमामध्ये हारगुच्छ न देता, शाली न देता, समाजामध्ये अनेक गरीब विद्यार्थी आहेत, या गरीब विद्यार्थ्यांना मदत करण्यासाठी शालेय उपयोगी साहित्य जर दिलं तर त्याचा उपयोग समाजातील तळागाळातील विद्यार्थ्यांना वह्या देऊन त्यांचा खऱ्या अर्थानं शैक्षणिक विकास साधता येईल, देशाच्या विकासाला हातभार लावता येईल. आणि म्हणून माझी नम्र विनंती की इथून पुढे कार्यकर्ते असतील किंवा अ, कोणते कोणताही कार्यक्रम असेल तर त्या ठिकाणी पुष्पगुच्छ शाली न देता शालेय उपयोगी वस्तू जर दिला तर त्याचा उपयोग मला विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासासाठी करता येईल. धन्यवाद.